नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील घोडलेपाडा येथील रहिवासी व भारतीय सैन्य दलातील सीआरपीएफचे वीरमरण प्राप्त झालेल्या शहीद जवान मेजर जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात त्यांच्या मूळ गावी येथील एका मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले शेकडो नागरिकांनी अश्रू नैनांनी अखेरचा निरोप दिला यावेळी कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते या प्रसंगी लष्करी जवानांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या तीन फायरिंग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली राजस्थान अजमेर या ठिकाणी कार्यरत असताना मेजर रमेश वसावे यांची झारखंड येथे बदली झाल्याने ते अजमेरहून गावाकडे निघाले असताना सोमवारी दिनांक दहा जून रोजी अपघात झाला होता त्यात ते त्यांचा मृत्यू झाला या घटनेचे वृत्त कळताच गाव व परिसरातील गावावर शोककळा पसरली गाव व परिसर या घटनेने सुन्न झाला आहे यावेळी नंदुरबार येथील सैनिक बोर्डचे अधिकारी तसेच उपविभागीय पोलिस अधिकारी दत्ता पवार प्रांत अधिकारी सुभाष दळवी तहसीलदार दीपक गिरासे पोलीस निरीक्षक शिवाजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुभाष नाईक पोलीस अस्लोद्राचे हवालदार अशोक कोळी जितेंद्र ईशी मिथून शिसोदे विक्की पाटील सीताराम पवार अमित पटले अनिल भांबरे माजी सैनिक तालुका अध्यक्ष संतोष ठाकरे माजी सैनिक दीपक पवार माजी सैनिक पांडुरंग पवार प्रकाश पवार सरपंच प्रशांत पटले पोलिस पाटील दशरथ पावरा तोताराम अहिरे विविध अधिकारी व पदाधिकारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते मेजर रमेश वसावी यांच्या पार्थिवावर शासकीय या इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले लष्करी जवानांनी हवेत बंदुकीच्या तीन फायरिंग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली मेजर रमेश वसावी यांचे दोन मुलं आहेत तन्मय रमेश वसावी इयत्ता आठवी आणि नैतिक रमेश वसावी इयत्ता सहावी याने वडिलांना मानवंदना देत असताना सांगितले की माझे वडील देश सेवेत होते ते आज शहीद झालेत मलाही पुढे सैन्य दलात जाऊन देशसेवा करायची आहे अशी इच्छा व्यक्त केली